सामनामध्ये यांनी असं लिहिलेलं आहे की घटनाबाह्य सरकार आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री. मला राऊतांना एवढंच सांगायचंय बोलक्या पोपटाला की घटनेने निर्माण केलेल्या निवडणूक आयोगाने घटनेच्या अधीन राहून त्यांना पूर्णपणे या शिवसेना प्रक्रियेतून बाजूला केलं आणि शिवसेना पक्ष आणि शिवसेनेची निशाणी जी आदरणीय बाळासाहेबांनी घेतली होती ते धनुष्यबाण हे घटनेच्या अधीन राहून निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता घटनाबाह्य उबाठा आहे, पण त्यांना स्वतःच दिसतच नाही चेहरा. हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पूर्णपणे त्यांना घटनाबाह्य शिवसेनेला ठरवलेल्या आहे उबाठाला आणि खऱ्या शिवसेनेला, असली शिवसेनेचं नाव आणि असली शिवसेनेचं चिन्ह हे घटनेच्या अधीन राहून आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे नेहमी घटनाबाह्य मुख्यमंत्री, घटनाबाह्य पक्ष हे बोलणाऱ्यांनी जरा या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि स्वतःचा चेहरा आरशात बघावा.